इकडे आहे, इकडे आहे, इकडे 100 मध्ये, 100 मध्ये श्रीमंतांना नारी गरीबाला पुरवणारी वस्तू इकडे आहे, इकडे आहे, इकडे 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
घ्या, 10 घेऊ. कोथिंबीर 10 रुपये, 10 रुपये. 10ला घ्या, 10ला घेऊ. 10ला एक, 10ला एक, 10ला एक. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
वांगी 15 रुपये, मिरची 10 रुपये घ्या, ढबू 10 रुपये घ्या, वांगी 15 रुपये घ्या.
किलो 30 रुपये. कांदे घ्या, 100ला 5 किलो.
नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आठवडी बाजारामध्ये पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, घरगुती वापराच्या लागणाऱ्या सर्व वस्तू असतील, किराणमाल असेल, या सर्वांचेच दर आपण जाणून घेणार आहोतच. पण गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडला आहे, भाज्यांची असेल किंवा सर्वच फळभाज्या, पालेभाज्या या सगळ्यांची आवक वाढली आहे, कमी झाली आहे, दर कसे आहेत, या सर्वांचीच माहिती आपण आज जाणून घेणार आहोत TV next Marathi सोबत. चला तर मग.
वांगी 120 रुपये किलो, दोडका 80 रुपये किलो, पापडीची शेंग आहे ती 100 रुपये किलो, वरण्याची शेंग बी ही 100 रुपये किलो, गवारी 150 रुपये किलोच्या भावाने चालू आहे. ढबू मिरची आहे ती 100 रुपये किलो, भेंडी आहे 40 रुपये किलो, टोमॅटो 20 रुपये किलो, शेवगा आहे 90 रुपये किलोच्या भावाने भाव निघाला. घेवड्याची शेंग बी आहे 70 रुपये किलोच्या दराने, मिरची 60 रुपये किलोच्या भावाने, फ्लावर आहे 40 रुपये ते 50 रुपयाच्या पतूर रेंजमध्ये गड्डा आहे.
आधीच्या दरात आता काही दर वाढले?
वाढलेला आहे, दरही वाढलेले आहेत. कसा ह्या अवचित ह्या पावसाकाळामुळे की नाही मालांची आवक कमी असल्यामुळं मालांची दरही वाढलेले आहेत. मार्केट ही पूर्ण ही टाईटमध्ये आहेत, आता मंदीमध्ये नाही आहेत.
ह्या शेंगा कोणत्या आहेत आणि याचा वापर कसा केला जातो, उपयोग काय आहे?
चांगला आमटीसाठी करायचं. जवारी येतं हो, देशी शेंगा.
दर काय आहे याचा?
10-15.
15 रुपये.
आयुर्वेदिक याचं महत्त्व आहे. मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या जातात.
हां, नाही, घरचे आहे सर, शेतातले आहेत.
खरेदी कशी
घरचे आहेत आमचे शेत.
सध्या पाहतोय ती आपली देशी शेवग्याची शेंग आहे. आयुर्वेदामध्ये शेवग्याच्या शेंगेला अत्यंत महत्त्व आहे. त्याचा पाला असेल, त्याची शेंग असेल, प्रत्येक आजारावरती गुणकारी मानली जाणारी शेंग आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्याचे दरही माफक आहेत. 15 रुपयाला एक पेंडी अशा प्रमाणात ही शेवग्याची शेंग ही आपल्याला बाजारामध्ये भेटते.
लहान मोठं जांभूळ असते, लहान बारीक जांभूळ असते ते बारीक लेंडी जांभूळ असते, ते पण गोड असते. मोठं जांभूळ असते ते शुगरसाठी चांगलं असते. कंपल्सरी शुगरसाठी जांभूळ चांगला आहे. त्यामुळे जांभळाचा दर फास्टमध्ये आहे. 50 रुपये 70 रुपये पाव आहे, तेवढा दर आहे जांभळाचा. त्यामुळे शुगरला बी सुद्धा त्याचा उपयोगाला येते. जांभळाचं वाळून झाल्यानंतर त्याची पावडर करून आपण मिक्सरला लावून पावडर करून दुधातून घेतली अर्धा चमचा तरी सुद्धा शुगरसाठी चांगलं आहे. शुगर आटोक्यात येते. जांभळाचा हा उपयोग आहे.
आज आपण विविध प्रकारचे चहा पितो, त्यामध्ये अतिशय तोंडाची चव बदलणारा चहा कुठला असेल तर तो गवती चहा. आणि त्या गवती चहाची पानंही आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. त्याचा दर एक पेंडी 10 रुपये अशा पद्धतीनं तो विकला जातो.
यांची एक गोष्ट आहे की ह्या घरातच शिवल्या जातात पिशव्या. म्हणण्या उद्देश की हे कापड सुरतमधून येतं आणि घरात त्यांचे आता म्हणजे वडील त्यांचे काम म्हणजे जेव्हा डायनिंगला गेल्यात, ते घराला गेल्यामुळं ह्या मुलीवरती थांबून गेल्यात. आम्ही त्यांचे मित्रच आहे. म्हणण्याचा उद्देश काय. आणि तुम्ही कुठलीही पिशवी काढू शकताय, ही 10 रुपये आणि ही 20 रुपये अशा प्रकारे एक मॅक्झिमम दर लावला जातो आहे ह्या पिशवीतला.
बाजारातून मुलगी म्हणजे लेडीज नाही पिशवी घेऊन आली तर इथं पिशवी खरेदी करू शकते, असा विषय आहे.
हां, इथनं घेऊन जातात अनेक पद्धतीनं.
इथून बाजार काढू शकतात.
दिवसाचा एक 2-3 हजार रुपये इन्कम होतो आहे. त्यावरती त्यांची 2 म्हणजे मुलं आहेत ना, त्यामध्ये त्यांचं उपजीविका चालते.
तू बोल थोडं.
आणि माझ्या पप्पांचे डोळे पण नाही आहे. पप्पा कसं तर अंदाजनं शिवतात आणि तेच आम्हाला ते मस्जिदमधनं फी देतात, ते आमच्या शाळेचं चालते सगळं. आणि अन्नाचं सगळं ते आमच्या मस्जिदमधले देतात आणि डब्बा पण मस्जिदमधनंच येते.
पिशव्या कशा विकल्या जातात, कसे शिवतात,
हां,
ते मशीनमधनं आहे की नाही, लाईटमधलं मशीन आहे. आणि पप्पांना आहे की नाही पहिला टेलर होते, नंतर ना थोडं थोडं अंदाज आहे ना म्हणून हे सगळे शिवतात पिशव्या.
काय दर आहेत पिशव्यांचे,
हे 20 लाईट आणि हे 10 लाईट आणि तिकडच्या 30 लाईट.
20 आणि 10
आणि ही डिझाईन वगैरे केली आहे ते कापड वेगळं लावलं
घरातले असत्या.
हा, ते गुजरातमधनं कापड येते, मामा पाठवतात.
मामा पाठवत.
हो.
मला एक पिशवी द्या.
धावली द्यायचं नाव उदय
घ्या पैसे घ्या.
एक एक ठेव.
चालते, ठीक आहे, ओके.
आओ पिशवी में आओ आओ.
हा, पिशवी घेतो, लिंबू ठेवतो.
हो का? अशा पद्धतीनं माणसाची गरज ही निघते. ह्या गोष्टीवरती प्रत्येक माणूस कधी घरातनं पावसाच्या वातावरणामुळं विस्कळीत झालेला आहे आणि पिशवी विसरली कुठेतरी गडबडीत, प्रत्येक माणसाला काही ना काही गरज असते, ते जात असते गडबडीत.
प्रत्येक व्यक्ती येते. पिशवी विसरली, लेडीज विसरली, त्यामुळे घेऊन जातो.
भोपळा घाऱ्या करायसाठी चांगला असतो आहे. घाऱ्या एक नंबर होत्यात, बिस्किटपेक्षा बऱ्या घाऱ्या खायला एक नंबर पौष्टिक आणि चांगल्या, आणि दर बी स्वस्त आहे.
दर काय आहे त्याचा? किती रुपये?
दर 30 रुपये किलो आहे, 1 किलो 30 रुपये. आणि भाजी करू शकता.
एक सेकंड.
दुधी घ्या 20 रुपये, कोबी 20. आणि ताकदीलाही चांगला भोपळा, एक नंबर ताकदीला. आणि दुसरी कुठली माहिती देऊ?
बीट
बीट बीच रक्तवाढीला एक नंबर. बीट खाल्ल्यावर रक्त वाढत्यात.
दर काय त्याचा?
दर 10 रुपयाला एक बीट, मोठं नग 10 रुपये आणि बारके 2 10ला 2.
फ्लॉवर
कोबी 10ला 1, 10ला 1, 20ला 1. आणि काय दुधी भोपळा, दुधी भोपळा बी चांगला खायला, वजन कमी होते, खाल्ल्यानंतर वजन कमी होते.
दर काय त्याचा?
दुधीचा आहे 20 रुपये किलो, 20 रुपये. आणि काकडी.
नाव सांगा.
नाव मुना बागवान.
बाजारामध्ये रताळेही विकायला आहेत. उपवासासाठी असेल किंवा आयुर्वेदामध्येही रताळ्याचं महत्त्व सांगितलं जातं आहे. कित्येक वेळेला रताळेही उपवासाला खरेदी केली जातात. आज एकादशी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रताळा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकादशीचं औचित्य साधून बाजारात रताळे विकायला आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 40 रुपये किलो या दरानं ही रताळं विकली जात आहेत.
रविवारच्या आठवडी बाजारमध्ये माझा हा स्टॉल असतो आणि इथं सर्वसामान्य लोकांच्यासाठी, गरीब लोकांच्यासाठी त्यांच्या बजेटमध्ये बसावा अशा पद्धतीचे आमच्याकडे प्रोडक्ट असतात. म्हणजे बाहेरून आणून विकतो आम्ही, स्वतः प्रोडक्ट काय तयार करत नाही. हे 10 रुपयाला सेंटर पिन आहे, 10 रुपयाला कंगवा आहे, 10 रुपयाला बेल्ट आहे, 10 रुपयाला क्लिप आहे, 5 रुपयाला 2 बो आहेत, 5 रुपयाला 3, 5 रुपयाला 2 पिना आहेत. परत टिकली पाकीट आहे, टिकली पाकीट आहे, टिकली डबे आहे. हे 40 रुपयाला इकडे हे आहे, 40 रुपये कानातले बेंटेक्समध्ये मोडते. हे साधं घेतलं तर तुम्हाला 20 रुपयाला बसणार. हे 5 रुपये, हे 10 रुपये. इकडं हे स्टँडर्डमध्ये घेतला तर हा 20 रुपयाला नेलपेंट बसेल, हे 15 रुपयाला बसेल. हे सिंदूर, सिंदूर 15 रुपयाला आहे. हे बांगड्या, इकडं मंगळसूत्र आहेत, हे 100 रुपयाला बसतं. हे चांगल्या क्वालिटीचे आहे. ह्याच्यातलं हलकं घेतलं तर तुम्हाला 70 रुपयापर्यंत बसते. ही 50 रुपयाला बसते. इकडे चेन घेतली तर ही 30 रुपयाला आहे लहान, मोठी घेतली तर 40 रुपये. अशा पद्धतीने हे पायल आहेत. हे आपल्या विधवा महिलांसाठी एक गळ्यातील माळा आहेत. हे सगळे अशा प्रकारचे आहे, टिकले आहेत. असे सर्व प्रकारचे माल असतो आपल्याकडे.
एस एस साबण आहे ते 20ला 4 येते तुम्हाला, 5 रुपयाला एक पडते ते. ते 10ला एक आहे. हां, 100ला 10 येणार तुम्हाला. बाकी दुसरे ते बोलू साबण आहे एस एसचा, ते 20ला 3 आहे, 80 रुपये डझन बसते ते आणि 100ला एकदम 15 येणार तुम्हाला. आणि निरमा पुडा आहे, 35ला एक आहे, 100ला 3 पुडा आहे. बाकी हे 20-20 रुपये आहे, हे 20 रुपये आहे.
ब्रश,
हां, बरश 20 रुपये आहे.
पितांबरी,
पितांबरी बी 20 रुपये आहे.
तो दगड भांडी घासायचा,
दगड ते 10ला एक आहे, 25ला 3 येते ते.
चोते.
चौथे 10-10 रुपयाचा आहे, 20-20 रुपयाचा आहे, वगैरे वगैरे पदार्थ आहे ते.
ओके. आणि वॉशरूम साफ करण्यासाठी हे लिक्विड आहे, ते लिक्विडचे दर काय आहे
लिक्विडचा दर 50 रुपये आहे लिटर.
लिटर?
फिनाईल आहे 40 रुपये लिटर आणि हे अर्धा लिटर आहे हार्पिक,
त्याचा दर?
50 रुपये.
आणि कोकणात भाजी जाऊ शकत नाही म्हणून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात स्वस्त झाल्या भाजी, आवक झाल्या आहे. आपल्याकडे टमाटे आहेत 15 रुपये किलो, 10 रुपये किलो. फ्लावर 10 रुपये गड्डा, 20 रुपये गड्डा आहे. मिरची 40 रुपये किलो.
20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. टोमॅटो 1 किलो 20.
या ठिकाणी आपण लाल भडक असा टोमॅटो पाहतोय, जो टोमॅटो मागच्या बाजारीही त्याची आवक जास्त होती आणि याही बाजारी आवक जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जागोजागी आपल्याला टोमॅटो असल्याचं बाजारामध्ये पाहायला मिळतंय. आठवडी बाजार हा लालबुंद झाल्याचं म्हणायला हरकत नाही, कारण जिकडे तिकडे बघाल तिकडे आपल्याला टोमॅटो पाहायला मिळत आहे.
राजाराम निर्मळ,
कोणत्या गावावरून आला?
कंदल गावावरून.
कंदल. आपण काय कोणकोणत्या प्रकारची फुलं विकायला?
5 तरचे आहेत.
काय काय नाव सांगा की जरा.
गलाटे आहे, झेंडू आहे, अष्टर आहे, सगळं आहे.
काय दर आहेत त्याचे?
40 रुपये पावशेर.
40 रुपये सगळ्याचेच.
मी सागर सुरेश जंगटे, कागल येथून आलेलो आहे आणि माझा आठवडी बाजारमध्ये कडधान्याचं दुकान आहे, स्टॉल आहे आणि मी कडधान्य विकतो आहे.
कोणकोणत्या प्रकारची कडधान्य?
मूग, मटकी, मसुरा, चवाळं, वरणा, वरणा डाळ.
दर सांगा त्याचे.
दर काय, वरणा 100 रुपये किलो आहे, मूग 120, तूर डाळ 110, हिरवा वाटाणा 120, छोले 120, शेंगदाणे 120, पोहे 55 रुपये, शाबू 60 रुपये किलो, हरभरा डाळ 80.
तेल 120 रुपये पाऊच, 1 लिटर.
शोभा प्रकाश सूर्यवंशी वसगडे. अंडी पापड आहेत, हे कच्चा पापड आहेत, परत शाबू सांडगं आहेत, कुरगुडी, हे सांडगं आणि हे म्हणजे कुठली पाहिजे असेल ते आम्ही बनवतो या घरात. 200 रुपये किलो प्रत्येकी. कुठलं पण घ्या, 200 रुपये किलो. शाबूचं घ्या, कच्चा पापड घ्या, हे डिस्को सांडगं घ्या, हे असं कुठलं पण घेतलं तर 200 रुपये किलो. आणि आम्ही घरी शेवायाचं मिशन आहे, शेवाई, सांडगं, पापड सगळं बनवतोय. होय, विकाय तो आठवड्याला वसड्यातून. आणि हे पडवळ, गवे आंबा, हे वरणा आणि भेंडी, कारलं. दर 20 रुपये पावशेर, 80 रुपये किलो. किलो 80 रुपये. पडवळ, त्याला पडवळ. नारळ 30 रुपये, 30 रुपये. हे वरणा 20 रुपये, भेंडी 20 रुपये, कारलं 20 रुपये, 80 रुपये किलो. पपई 40 रुपये, 50 रुपये आणि तो नारळ 25 रुपये.
येत्या 6 जुलैला आषाढी वारी आहे आणि या वारीसाठी पंढरपूरला असेल किंवा प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळ म्हटलं जातं, या ठिकाणी वारकरी असतील, विठ्ठल भक्त असतील, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये वारीला जातात आणि हे टाळ खरेदी करण्यासाठी बाजारात येतात. आणि या ठिकाणी आपण टाळकरी आपल्यासोबत आहेत, विक्रेते आपल्यासोबत आहेत. नेमके दर काय आहेत त्यांचे, त्या टाळांचे जाणून घेऊयात. आज आठवडी बाजारामध्ये आपण टाळ पाहतोय.
मी विनोद पांडुरंग जाधव, राहणार कोल्हापूर. इथं आठवड्याचा अशी लक्ष्मीपूरला बाजार असतो आहे प्रत्येक रविवारी. मग हे टाळ विक्रीसाठी मी इथं आलो. वारकरी लोक घेतात. टाळ एक याची किंमत आहे 60 रुपये, 50 रुपयाने देतो आहे.
आता पौष्टिक आहार ॲपल आहे, डाळिंब आहे, मोसंबी आहे, संत्रा आहे. आता आंबे तर संपलेले आहेत. ही वस्तू आहे, पौष्टिक आहार आहे, मुलांना चांगलं आहे खायला. कुरकुरे चिप्स खाण्यापेक्षा हे सगळ्यात चांगलं आहे. आंब्याचा सीझन संपलेला आहे आता.
सुंदाबाई बळवंती निकम आणि सावरडे तुम्हाला गावाचं नाव.
गावाचं नाव?
आणि ही पातरीची भाजी दर 20 रुपये.
कुठल्या कुठल्या भाज्या आहेत? दर काय?
ही कुरडूची भाजी 10 रुपये. ही आळू 10ला 1, 15ला 2 आणि कढीपत्ता 5 रुपये आणि ही 15 रुपये आंबाडी आणि गवती पात 10 रुपये.
आजी, ती भाजी आहे ना, ती कशी केली जाते? अहो, त्याची जरा
ती भाजी डाळ घालून उकडायची, तेल कांदा घालून परतायची.
आणि ही भाजी कशी करायची?
ही आंबाडी उकडत घालायची, कडधान घालून आपणाला कसं हुंड करावं, कसं परतावं, असं आहे ती भाजी आंबाडी. बिन औषधाच्या या सगळ्या भाजी आहेत. आणि हे कढीपत्ता 5 रुपये. ह्यो बी माझ्या डोंगरा दारात येऊन असं पडलेला आहे.
सध्या कडधान्ये ही डाएटसाठी वापरली जातात. आदल्या दिवशी भिजवून ती तयार केली जातात. आपण सध्या बाजारात कडधान्य पाहतोय, त्यांचे दर काय आहेत आपण जाणून घेऊया.
हो, जसे की मटकी 30 रुपये पावशेर आहे आणि जादातर गोष्टी 30 रुपये पावशेर आहेत. नुसता वरणा हा 20 रुपये अर्धा पाव आहे, खरं 35ला पाव आहे. आणि हिरवा वाटाणा हा 40 रुपये पावशेर आहे. बाकी सगळे 30.
कोल्हापूरमध्ये मिसळ ही आनंदानं आणि आवडीनं खाल्ली जाते. कोल्हापुरी मिसळ अगदी फेमस आहे. जी मटकी वापरली जाते ती ही मटकी आपल्याला बाजारात 30 रुपये पावशेरने भेटते. आपण पाहू शकता.
पंडित संगपाळ. चप्पल कनेरवाडी. 100 रुपये आहे, 150 रुपये आहे की पिपलाप आहे, लेडीज आहे, परत लहान मुलांचं आहे. 60 रुपये, 100 रुपये. परत मोठ्यांचे 100, 100च्या पुढं कमीत कमी 100. साधे घेतले 50 रुपये असते. लेडीज आहे, परत ह्याचं आहे, पावसाळी आहे, पिपलाप लेडीज आहे, जेंट्स मुलांचं बूट आहे. नवीन व्हरायटी भरपूर आहे.
मंगल सतीश मांडवकर. मी इथलीच आहे, कोल्हापुरातली. होय. ही देशी, प्युअर देशी केळी आहे जवारी. दर याचा 30 रुपये डझन, 40, 50 अशी डझन आहे केळी. ओके. आणि आम्ही शेतकऱ्याकडून घेतोय 1000ला कॅरेट.
किलो घ्या, 30 रुपये किलो. घ्या कांदा 20ला किलो, 20ला किलो. घ्या 50ला 1.5 किलो कांदे, 50ला 1.5 किलो. 100 मध्ये top. Cheap rate, half rate, cheap rate, half rate, cheap rate. बोला लेडीज टॉप, लेडीज टॉप, 100 100 100 100 100. हा बोला 100 रुपये टॉप, 100 रुपये टॉप, 100 रुपये टॉप, 100 रुपये टॉप. या इकडे लेडीज टॉप, लेडीज टॉप घ्या, गाऊन घ्या, शर्ट कट घ्या, गोल घेरेचे घ्या. या इकडे 100 मध्ये बोला, 100 मध्ये बोला, 100 मध्ये बोला. वस्तू इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, इकडे 100 मध्ये, 100 मध्ये श्रीमंतांना आवडणारी, गरिबांना पुरवणारी वस्तू इकडे आहे, इकडे आहे, इकडे 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
अरविंद लक्ष्मणराव माने. मी आलो कोल्हापुरातूनच आहे. मार्केट तसं टाईट आहे भाव आणि भाजीपाला महाग आहे. सध्या अजूनही पाऊस पडत असल्यामुळं आवक कमी आहे, त्यामुळे महाग भाजीपाला महाग आहे. बाकी सगळं कोबी, टमॅटो यांचं स्वस्त आहे. गवार ते सगळे महाग आहे सध्या.
आपण आठवडी बाजार पाहिला. या आठवडी बाजारामध्ये काही ठिकाणी आवक कमी झाल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी कोकणमध्ये माल न गेल्यामुळं तो माल इथं स्वस्त आहे असं सांगितल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आपण कांदे बटाटे असतील, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, त्याचबरोबर सणाला अनुसरून ज्या ज्या काही गोष्टी विकल्या जातात बाजारामध्ये त्या सर्वच गोष्टींचा आढावा घेतला. असेच विशेष भाग पाहण्यासाठी TV next मराठीशी जोडून राहा. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.